Shree Swami Samarth. Garudachal नावाचे एक मुनी आपली कन्या माधवी हिच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले. विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला. बालवयातील माधवी अजाणतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली. हे पाहून लक्ष्मीला राग आला व तिने तिला घोड्याच्या तोंडाशी होशील असा शाप दिला. हे ऐकून क्रोधित झालेल्या गरुडचलने लक्ष्मीला तू हत्तीण होशील असा शाप दिला. हत्तीण रूपातील लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाने तिला पापमुक्त केले. तिचे नाव महालक्ष्मी ठेवले. या स्थानाविषयी कोल्हासूर वधाची कथा प्रचलित आहे. पुराण काळातील राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजविले होते. देवी त्यांचे पुढे हतबल झाले होते. देवांची प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्यांच्या युद्धाची तयारी केली. दोघांचं घनघोर युद्ध झालं. शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मास्त्राने त्यांचं मस्तक उडवलं. पश्चिम अश्विन याचा वध झाला. मृत्यू समयी त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर मागितला. देवी व देवतांचे त्यांच्या मुखातून दिव्य तेज थेट महालक्ष्मीच्या मुखातून शिरले. त्यांच्या नावावरून या नगरीला कोल्हापूर हे नाव मिळाले. कोल्हापूर सुराच्या वधानंतर आनंदोत्सवात देवदेवता, ऋषीमुनी सर्वजण आले, पण त्र्यंबुली देवीला आमंत्रण देण्याचे राहून गेले. हे लक्षात आल्यावर महालक्ष्मी इतर देवतांसह त्र्यंबुलीसह पूर्वेकडील टेकडीवर भेटायला गेली. त्र्यंबुली रुसली होती. तिची समजूत काढून तिला येण्याची विनंती केली. तेव्हा तू करवक्षेत्री जा, माझा राग गेला, पण मी येणार नाही असं तिने सांगितले व तिथेच तिने वास केला. तिरुपतीची सून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथा ही सांगितली जाते. तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात असेही बघण्यात येते. बालाजी तोवर प्रसन्न होणार नाहीत जोवर त्यांची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही, अशी भाविकांची मान्यता आहे. तिरुपती आणि बालाजी देवस्थानामधील या नात्यांची ही कथा आहे. एकदा भगवान ऋषी भगवान विष्णूकडे आले. त्यावेळी vishnu शेषशायी असून निद्रा घेत होते, तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय चेपीत होती. भगवान विष्णूंनी आपले स्वागत केले नाही याचा राग घेऊन महर्षी भृंग यांनी भगवान विष्णूंच्या छातीवर जोराने लता प्रहार केला. भृंग ऋषीचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली आणि भृंगांचे पाय चेपण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूचे हे वागणे पाहून देवी लक्ष्मींना क्रोध अनावर आला. त्या रागापायी त्यांनी वैकुंठ सोडले आणि देवी कोल्हापूर येथे येऊन राहिली. देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये कधीही परतली नसून आजही कोल्हापूरमधील भव्य देवस्थानामध्ये महालक्ष्मीचा वास आहे अशी आख्यायिका आहे.
आणखीन एका आख्यायिकेनुसार या देवस्थानामध्ये भगवान शिवांचे गुप्त देवस्थान आहे असे म्हटले जाते. शक्ती संतुलित राहावी यासाठी शिवही तिथे असल्याचा समज आहे. पण शिवांच्या देवस्थानामध्ये भाविकांना जाण्यास बंदी आहे.